नमस्कार वाचक मित्र हो, Shabdangan हे आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला विविध विषयांवरील पुस्तकांचे वाचन ऐकायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया आजची आपली पहिली कथा, नारायण धारप लिखित अत्रारचा फास. अत्रारचा फास, केशवगढी भाग 1. माणसाला असे काही अनुभव येतात की त्याचा बाह्यसृष्टीवरील विश्वासच ढासळावा. वाटतं की ते दिसतं हे सर्व जग केवढं एक कवच आहे, एक देखावा आहे. आतली सत्यस्थिती काही वेगळीच आहे. आपल्याला माहीत नसलेल्या काही विचित्र शक्ती त्यात त्यांच्या अगम्य नियमांनुसार कार्य करीत असतात. माणसाला त्यात प्रवेश नाही, जागाही नाही, किंवा असलीच तर ती एखाद्या यंत्रात सापडलेल्या माशीची आहे, त्याचा चुराडाच व्हावा अशी. मी काही कोणी तत्वज्ञ नाही, संशोधक निदान असल्या शाखेतला नाही किंवा विवेचक नाही. माझा विषय साखर कारखान्यांची मशिनरी, समोर दिसणारी, काही नियमांनुसार हलणारी, आपल्या आज्ञेत चालणारी यंत्रे. त्यांच्या गतीचे भविष्य वर्तविता येते, त्यांच्यात वापरल्या जाणाऱ्या शक्तीचा अचूक हिशोब मांडता येतो. एक अर्ग किंवा एक कॅलरी इकडची तिकडे व्हायची नाही. हे दणादण चालणारे कॉम्प्रेसर किंवा ही उंचच उंच चकचकत्या धातूंची पॅन्स किंवा नजरेला भोवंड आणणाऱ्या गतीने भिरभिर फिरणारी ही सेंट्रिफ्युजेस दिसायला क्लिष्ट, अवजड वाटतात, पण ती खरोखर अगदी साधी आज्ञाधारक यंत्रे आहेत. त्यांच्यात भीतीदायक असं काहीही नाही. त्याचं रूप बदलत नाही. त्यांच्याकडे केव्हाही पहा मनाचा गोंधळ होत नाही. या उलट एखादं झाड दिसायला क्षुल्लक गोष्ट, लहान मूलसुद्धा त्याच्यापाशी जायला कचरणार नाही, पण काही वेळा त्याच्यात भीतीचा अर्क साठल्यासारखा वाटतो. त्याची प्रत्येक हालचाल धमकीची व्हायला लागते. झाडच कशाला, माणसाने उभं केलेलं घर घ्या. दगड, माती, लाकूड, चुना असल्या निर्जीव वस्तूंची एक रास. असं वाटतं की समजायला लागल्यापासून माणसाला घराचा परिचय असतो. त्याचं रूप कधी भयानक होईल का? होतं. मला अनुभव आहे. जेव्हा घराचा आकार एखाद्या पशुसारखा होतो, जेव्हा उघडी दारं म्हणजे जबडे वाटायला लागतात, जेव्हा खिडकी म्हणजे वटारलेले डोळे होतात, जेव्हा एक अंधारी खोली म्हणजे पिंजरा होतो. मला अनुभव आहे. स्पष्टीकरण मात्र नाही. माहीत नसलेले कोणतेच नियम काम करीत नाहीत. जे सांगितलं जातं त्यावर विश्वास ठेवायला मन धजत नाही. तेच सर्व काही लिहून ठेवणार आहे. शरीरात भिनलेलं विष एकदा उत्सर्ग होऊन गेलं की थोडं समाधान लाभेल असं वाटतं. जसं घडत गेलं तसंच लिहिणार आहे. त्या त्यावेळी जे जे विचार मनात आले तसेच मांडणार आहे. गोष्ट कठीण आहे, कारण शेवटी जेव्हा सत्याचा भीषण आविष्कार झाला तेव्हा मेंदूच चुरमडल्यासारखा झाला. त्या भयानक सत्याची सावली आठवणीतल्या प्रत्येक प्रसंगावर पडली. तिथे काही वेळा नसलेला भीतीचा रंग भडक रंग भरू लागली. ते टाळायला हवं. त्रयस्थांना सत्यस्थिती समजली पाहिजे. त्यांचे निष्कर्ष त्यांना काढू द्यात.
शरद मुजुमदार माझ्यानंतर 2 वर्षांनी कारखान्यात नोकरीस लागला. मी इंजिनियर होतो, तो केमिस्ट होता. वास्तविक पाहता आमची खाती अगदी वेगळी, पण क्वार्टर शेजारी असल्याने आमचा सहवास व मैत्री वाढली. त्यातल्या त्यात आम्ही दोघंही तरुण होतो, सडेफटिंग होतो. घरच्या जबाबदाऱ्या तशा फार नव्हत्या. दोघांना खेळायची, हिंडण्याची आवड होती. दोघांच्या भविष्याबद्दल अपेक्षा खूप मोठ्या होत्या. असं आडरानातल्या लहानशा कारखान्यात कायमचा राहण्याचा विचार नव्हता. तेव्हा तिथे जे काही राजकारण चालत असे त्यापासून आम्ही दोघंही अलिप्त होतो. शरद दिसायला उमदा होता. शैक्षणिक पात्रतेत जी काही थोडीशी उणीव होती, तो थर्ड क्लास MSc होता, ती तो आपल्या या देखण्या रुबाबदार व्यक्तिमत्वाने भरून काढीत असे. त्याची अंगयष्टी चांगलीच तगडी होती. कपड्यांचा शौक होता. वृत्तीही जरा कलंदर होती. आम्ही एकमेकांचे स्पर्धक नसल्याने एक गोष्ट सोडली तर ती पुढे येतच आहे. मला त्याचा हेवा वाटण्याचं काहीच कारण नव्हतं. उलट त्याचा छाट स्वभाव, हजरजबाबीपणा, जराशी खर्चिक वृत्ती यामुळे तो सर्वत्र लोकप्रिय होता. त्याच्या सहवासात राहिल्याने मलाही जराशी परावर्तित प्रसिद्धी मिळत होती. माझा स्वभाव तसा असता तर एकाच गोष्टीने आमच्या दोघांत वांधा आला असता. त्याला कारण आमच्या चीफ केमिस्टांची मुलगी मालती. ती सुंदर होती, मोकळेपणाने आमच्यात मिसळत असे. इतर सर्व तरुणांबरोबरच माझंही लक्ष तिच्याकडे गेलं होतं. प्रत्यक्ष विषय काढायची जरी माझी हिंमत झाली नव्हती तरी तिच्या वागण्यावरून मला आशेला बरीच जागा होती. आणि अचानक हा शरद आला. सारं चित्रच पालटलं. पर्सनॅलिटीच्या बाबतीत तो कुणालाच हार गेला नसता. शिवाय त्याचं डिपार्टमेंट एक पडलं. तेव्हा साहजिकच शरदचं त्यांच्या घरी जाणं येणं सुरू झालं आणि या ना त्या मार्गाने सर्वांना समजलं की शरद आणि मालती यांचा विवाह जवळजवळ ठरल्यासारखाच आहे. एकदा नोकरी कन्फर्म झाली की त्याची जाहीर वाच्यता होणारच होती. चीफ केमिस्टांवर भावी जावयासाठी वशिला लावला असा आरोप होऊ नये म्हणून. जी नैसर्गिक गोष्ट होती तिचा राग करण्यात अर्थ नव्हता. तेव्हा मी शरदचे मनापासून अभिनंदन केलं आणि ती गोष्ट विसरून गेलो. साखरेचा कारखाना म्हणजे हजारो एकरांच्या शेतीतच असायचा. आधी कारखाना आणि मग वसाहत हा क्रम. कारखाना उभा राहण्यापूर्वी हा ओसाड माळ होता. जमीन चांगली होती पण पाण्याची ओरड होती. धरणं झालं, कालवे वाहू लागले आणि जमिनीचं नंदनवन झालं. 5-6 वर्षापूर्वी ज्याने हा भाग पाहिला असेल त्याचा आताचे स्वरूप पाहून डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. इथे लक्ष्मी पावला पावलावर खेळत होती, पण यालाही एक मर्यादा होती. कालव्याचे पाणी मिळणारी जमीनच पैसे देऊ शकत होती. कोरडवाहू शेतीचा मालक पूर्वीसारखाच कर्जबाजारी आणि कंगाल होता.
कारखान्याच्या फार्मची हद्द संपली की हा बदल ताबडतोब ध्यानात यायचा. त्या पलीकडे लहान लहान खोपटांची खेडी, मरगळलेली खरीप रब्बी पिकं, वैतागलेले शेतकरी दिसायला लागत. त्याच्या असं म्हणतात काहीच बदल झाला नव्हता. कारखान्यापासून सर्वात जवळचं गाव महादेव गाव होतं. पूर्वी तालुक्याचं गाव होतं, पण आता सर्व ऑफिसं कारखान्याजवळच्या नव्या गावात हलली होती. महादेव गावला अजूनही आठवड्याचा बाजार भरत होता, पण त्यातला पूर्वीचा जोर गेला होता. गावची शान गेली होती. गावापाशी नदीचा फाटा होता, पूर्वीचा एक राजमार्ग. गाव गेली 400-450 वर्षे तरी जाग्यावर होताच. काही इमारती शिंद्यांच्या वेळच्या होत्या, तर काही देवळं त्याच्याही पूर्वीची होती. पण महादेवगावचं भूषण म्हणजे केशवगढी. गावाच्या पूर्वेस एक ओढा होता. पावसाळ्यात तुफान भरून वाहणारा, कार्तिकानंतर जेमतेम घोटभर पाण्याचा. तो ओलांडला की केशवगडीची हद्द लागे. महादेव गावचेच काही लोक माझ्या खात्यात रोजगारीवर होते. वेळोवेळी त्यांच्याकडून मला या केशवगडीबद्दल बरीच माहिती समजली होती. केशवगडी हे नाव कसं किंवा केव्हापासून पडलं होतं याची त्यांना काहीही माहिती नव्हती. पण केशवगडीचा सर्व भाग झपाटलेला होता अशी गावकऱ्यांची समजूत होती. त्यांच्यापैकी कोणीही रात्रीच्या तर जाऊ द्याच, दिवसाच्याही कोणत्याही वेळी ओढा ओलांडून केशवगडीत जायचं धाडस करीत नसे. भूत पिशाच्च असल्या गोष्टींबद्दल मोकळेपणाने बोलणारे हे लोक केशवगडीचा विषय निघाला की गोंधळून जात. असं नाही की त्यांना सांगायची इच्छा नव्हती, त्यांना नीट सांगताच येत नव्हतं. तिथे देवांचा वावर आहे या सर्वसमावेशक वाक्याने ते वर्णन करीत. त्यांचे देव आपल्या कल्पनेतल्याप्रमाणे न्यायी दयाळू नाहीत. मानवांच्या भावना घेऊन वावरणारे, सणासुदीला गोडधोड आणि पौर्णिमा अमावस्येला बकरी कोंबड्यांचा नैवेद्य मागणारे हे देव होते. एवढ्याशा चुकीला भयानक प्रायश्चित्त देणारी त्यांची दैवत होती. अशांचा केशवगढीत वावर होता. त्यांना एक भगत लागे आणि नवल हे की केशवगढीत कायम कोणीतरी भगत असायचा. तो वेडा असायचा. केशवगढीचा वेडा ही महादेव गावची एक जिवंत आख्यायिकाच झाली होती. ओढ्याच्या पलीकडल्या काठावर जरा उंचीवर दगडांची एक वरवंड रचलेली होती. दिवसातून एखादा गावकरी ओढा ओलांडून त्या वरवंडीवर भाकर चटणी, गुळ भात, मीठ मिरची काही गोडधोड केलं असेल तर तिथे नेऊन ठेवत असेल. दुसऱ्या दिवशी तिथून ते जिन्नस गेलेले असत. मग तो वेडा भगत ते सर्व एकटाच खायचा की त्याचे ते चमत्कारिक देव त्याच्या पंक्तीला यायचे याची कोणी शहानिशा केली नव्हती. देवाचा नैवेद्य ही एक जुनी प्रथा होती, ती पाळली जात होती. भगत जिवंत होता, केशवगडीचे देव संतुष्ट होते. भगत जिवंत होता. रात्री अपरात्री कधी कधी ओढ्याच्या पलीकडून त्याचं हसणं कानावर येई किंवा एखाद्या वेळी तो मोठे मोठे हेल काढून रडे, नाहीतर स्वतःशीच मोठमोठ्याने बोलत असे. गावकरी तिकडे शक्य तितकं कमी लक्ष द्यायचा प्रयत्न करीत.
ओढ्याच्या पलीकडे काठ चढला की गर्द झाडी होती. कोणाकोणाला त्या झाडीतून जाणारी वेड्या भक्ताची आकृतीही दिसली होती. निदान ते तसं म्हणत. त्याचं वय, चेहरा मोहरा, कपडे यांची कोणालाच काही माहिती नव्हती. खरं म्हणजे ते त्याला विलक्षण भीत होते. अशी ही केशवगढीची चमत्कारिक हकीकत होती. मी प्रथम जेव्हा ही हकीकत ऐकली तेव्हा अर्थातच माझा त्यातल्या सर्वच गोष्टींवर विश्वास बसला नाही. मात्र पलीकडच्या ओसाड इस्टेटीत एखादा वेडा असण्याची शक्यता होती, किंवा रोज जर फुकटात जेवण मिळत असेल तर त्यासाठी एखाद्याने डोकं चालवून वेड्याचं सोंग घेतलं असण्याचीही शक्यता होती. चापून जेवावं, झाडाखाली झोप काढावी, अधूनमधून ओढ्यापाशी येऊन गावाकडे तोंड करून आरडाओरडा करावा, चार पावलांचा नाच करावा, अगदीच अशक्य नव्हतं. मध्येच एकदा मला संधी मिळाली तेव्हा मी स्वतःच ही केशवगढी पाहिली. त्याचं असं झालं, तुकाराम नावाचा एक चुणचुणीत पोरगा माझ्या हाताखाली कामाला होता. तो महादेव गावचाच होता. तो बराच आजारी आहे असं समजल्यावरून मी कारखान्याची गाडी घेऊन त्याच्या घरी गेलो. तशी आवश्यकताच वाटली तर त्याला बरोबर आणून कारखान्याच्या हॉस्पिटलमध्ये ठेवायचा माझा विचार होता. पण सुदैवाने त्याची प्रकृती सुधारायला लागली होती. पण मी गेल्याचं त्या लोकांना फार फार जाणवलं. गाडी वळता वळता मला तो ओढा दिसला. केशवगडी संबंधात ऐकलेलं सर्व मनात आलं. चटदिशी विचार आला, आपण पुन्हा इकडे कशाला येत आहोत? मी गाडी थांबवली, खाली उतरलो. ओढ्याच्या काठावर उभा राहून समोर पाहू लागलो. बरोबर आलेला तुकारामचा मित्रही माझ्या शेजारी उभा होता. माझ्याकडे तो जरा नवलाने व जरा साशंक नजरेने पाहत होता. हीच का रे तुमची केशवगढी? मी त्याला विचारले. होय साहेब. मी ओढ्याकडे पाहिले. पाणी जेमतेम 100 फुटवर असेल. मध्ये मोठमोठे दगड होते. पाण्याचा स्पर्शही न होता ओढा ओलांडता आला असता. येतोस का रे, जरा पाहून येऊ पलीकडे? मी सहज विचारले. मी नाही बा, भिवून 2 पावलं मागं सरत तो म्हणाला. मग थांब इथेच, मी जाऊन येतो, मी म्हणालो आणि काठ उतरलो. साहेब, तो ओरडला. मागे वळून पाहताच तो म्हणाला, तिकडून काही आणू नका, गवताचं पातं सुद्धा आणू नका. नाही आणणार, मी त्याला कबूल केलं आणि ओढ्यातल्या दगडांवरून पलीकडे गेलो. 25-30 फुटांचा पलीकडचा काठ चढून वर आलो. तिथेच ती ओबडधोबड दगडांची उतरंड होती. वर कर्दळीची 2 सुकलेली पाने होती. आजचा नैवेद्य त्या पानात ठेवला असेल मला वाटलं. त्यांच्या अंधश्रद्धेची क्षणभर मौज वाटली. पण एक गोष्ट मलाही माहीत होते, माणूस आपल्या श्रद्धांचा, आपल्या विश्वासाचा गुलाम होतो. ख्रिस्तियन, मुस्लिम, पारशी, ज्यू यांच्या धर्मकल्पनांना मी कोणतेच महत्त्व दिले नसते, पण कोणत्याही हिंदू मंदिरात पादत्राणे घालून गेलो नसतो. महादेव गावकरांच्या मनावर याच श्रद्धेचं आणखी एक जाड आवरण होतं एवढंच. माझा विश्वास नव्हता, मला भीती वाटत नव्हती.
मग माझी नजर समोर गेली. समोरची झाडी गर्द होती. वरचा सूर्यप्रकाश खाली पोहोचायच्या आधीच झिरपून जात होता. त्या हिरव्या सावलीत एक गूढ गंभीरता होती. मी काही क्षण झाडाच्या बाहेरच उभा राहिलो. आत जाऊन पाहण्याची काही आवश्यकता आहे का? इथे वेढा असो वा नसो, वेडा असो वा वेड्याचं सोंग घेणारा असो, माझा त्याच्याशी काही संबंध होता का? मी स्वतःलाच विचारित होतो. खरं म्हणजे तिथूनच परत फिरण्याची इच्छा होती, पण पलीकडच्या काठावर जमलेले लोक माझ्याकडे पाहत असणार याची मला जाणीव होती. वास्तविक त्यांच्याही मताची मला काय फिकीर होती? मी इथे परत कशाला येणार होतो? पण पाठीवर खिळलेल्या नजरा मला पुढे रेटीत होत्या. मी त्या झाडीत पाय टाकला. प्रत्यक्ष आत गेल्यावर दिसलं की झाडी वाटत होती तितकी दाट नव्हती किंवा त्या अस्पष्ट पायवाटाही होत्या. पायवाट म्हणजे ती कोणीकडे तरी जात असली पाहिजे. त्या पुसटशा वाटेवरून जाता जाता मनात विचार आला. झाडीच्या आत 200-250 पावलं आल्यावर मी थांबलो. प्रतिष्ठा राखली गेली होती. मी आता उजळ माथ्याने परत जाऊ शकत होतो. पण माणसाच्या मनात काहीतरी अट्टाहास असतो. मी आणखी आत गेलो आणि पुढच्याच वळणावरून मला तो पडका वाडा दिसला. काही वेळ मी नुसता पाहतच राहिलो. केशवगढी या नावाचं निदान एक कारण तरी हे असावं. कोणीतरी इथे पूर्वी वस्ती केली होती. वाड्याच्या एकंदर रूपावरून ते कोणीतरी सरदार दरकदार मंडळींपैकी असावेत. आज नुसत्या जाडजाड भिंती शिल्लक होत्या, पण विस्तार खूप होता. येतपर्यंत आल्यावर मग जरा पुढे जाऊन पाहायला काय हरकत होती आणि तसं भय वाटण्यासारखं इथं काय होतं? मी वळलो, वाड्याच्या दिशेने निघालो. वाड्याच्या आसपास झाडी बरीच विराट होती. तिथे स्वच्छ ऊन पडलं होतं, पण त्या प्रकाशात भग्न वास्तू अगदीच उदासवाणी, मन खिन्न करणारी वाटत होती. उघडा पडलेला मोठा दरवाजा होता. आत चौक होता. दोन्ही अंगाला ओवऱ्या होत्या. एखाद्या कोरीव कामासारखं सगळं वाटत होतं. मी आत गेलो नाही. वाड्याला वळसा घालून परत फिरायचा माझा विचार होता. माझं कुतूहलही तेवढ्याने शमलं असतं. मी एका अंगाने निघालो, वळण घेऊन मागच्या अंगास आलो. तो उन्हात पडक्या वृंदावनापाशी उभा होता. त्याचे डोळे मिटलेले होते. हात डोक्यावर उचललेले होते. अंगावरच्या कपड्यांच्या चिंध्या झाल्या होत्या. डोक्यावरच्या केसांच्या जटा झाल्या होत्या. त्या मळकट पांढऱ्या दाढीत मिसळल्या होत्या. शरीर म्हणजे नुसता हाडांचा सांगाडा होता. त्याच्या कंठमण्याची हालचाल होत होती, आवंडे गिळल्यासारखी. त्याचं हे दर्शन इतकं अनपेक्षित होतं की क्षणभर मी जागच्या जागी खिळून उभा राहिलो. मनात भीतीही होती. तो जर खरोखरीचाच वेडा असला तर तो काय करेल याचा काहीच भरवसा नव्हता. शरीराने असा काटकिळा आणि अशक्त दिसत असला तरी वेड्याची शक्ती काही वेगळीच असते. आणि मी एकटा. आरडाओरडा केला तरी मदतीला कोणी यायचं नाही. मी काही करायच्या आधीच तो प्रश्न मिटला.
त्याने हात एकदम खाली घेतले. डोळे खाटदिशी उघडले. तो इकडे तिकडे पाहू लागला आणि त्याला मी दिसलो. एखादा विजेचा धक्का बसल्यासारखं त्याचं शरीर एकदम ताठ झालं. त्याने एक दोनदा डोळ्यांची उघडझाप केली. मी हवेत विरघळत नाही असं पाहताच तो हळूहळू माझ्याकडे आला. तो इतका गलिच्छ होता की मला अगदी शिसारी आली. 5 फुटांवरूनही त्याच्या शरीराची दुर्गंधी माझ्यापर्यंत पोहोचत होती. पोटात उन्मळून यायला लागलं होतं. नशिबाने तो 5 फुटांवरच थांबला. आता मी त्याचा चेहरा अगदी बारकाईने पाहू शकत होतो. चेहऱ्यावरच्या निळ्या शिरा फुगून ताठरल्या होत्या. वटारलेल्या लाल डोळ्यात संपूर्ण बुबुळे दिसत होती. माझ्याकडे पाहता पाहता त्याच्या मुठींची उघडझाप होत होती. त्याने एक दोनदा आवंढा गिळला. सुरुवातीचा त्याचा बोलण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला. इथे त्याच्याशी बोलायला येणार तरी कोण? बोलायची सवयच गेली असावी त्याची. तू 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 कोण? कशाला आलास? घोगऱ्या आवाजात शेवटी तो म्हणाला. माझ्या मनात त्याच्याबद्दल कीव उत्पन्न झाली होती. शेवटी तोही माणूसच होता. समजा त्याला काही मानसिक रोग झाला असला, त्यावर काही उपचार तरी व्हायला हवेत. मी एकदम बोलून गेलो, मी तुला गावात न्यायला आलो आहे. एक वाक्य माणसात केवढा बदल करू शकेल. त्याच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद आला. तो आणखी जवळ आला. अडखळत्या आवाजात मला म्हणाला, मला नेणार? मला इथून नेणार? माझ्यावरून घसरून त्याची नजर पडक्या वाड्यावरून आसपासच्या झाडांवरून फिरले आणि एखादा दिवा मालवावा तसा त्याच्या चेहऱ्यावर क्षणभर दिसलेला आनंद मावळला. मान हलवीत तो म्हणाला, नाही, ते मला जाऊ द्यायचे नाहीत. ते मला सोडणार नाहीत. आता प्रथमच माझ्या मनाला भीतीचा पुसटसा स्पर्श झाला. हे त्याचे ते कोण? पण वरकरणी मी आत्मविश्वासाने म्हणालो, कोणी तुला अडवत नाही, चल माझ्याबरोबर. मी त्याच्याकडे पाठ फिरवली. हे मोठं धाडसाचं होतं आणि बाहेरची वाट धरली. काही वेळ थांबून तोही माझ्या मागोमाग यायला लागला. मी वळून पाहत नव्हतो, पण त्याच्या फटफटणाऱ्या पावलांचा आवाज मला ऐकू येत होता. मलाही त्या ओसाड जागेतून निघायची घाई झाली होती. मी पावलं चटचट उचलत होतो. झाडांची कड येईपर्यंत तो माझ्यासोबत होता, पण तिथे त्याच्या पावलांचा आवाज थांबला. मी मागे वळून पाहिलं, तो थांबला होता. झाडांच्या शेवटच्या रांगेकडे भयभीत नजरेने पाहत होता. त्याची भीती संसर्गजन्य होती. माझ्याही शरीरावर सरसरता काटा उभा राहिला. आवाज जरा चढवून मी म्हणालो, कशाला थांबलास, चल ना. जागच्या जागीच उभा राहून तो झाडांच्या शेंड्यांकडे पाहत होता. अगतिकपणे मान हलवत होता. त्याच्या वागण्याचा अर्थ न समजून मी तरातरा त्याच्याजवळ गेलो. इच्छा नसतानाही त्याचा हात धरला आणि त्याला पुढे ओढीत म्हणालो, अरे चल, तो बघ ओढाजवळ आला. तो हात मागे ओढत होता. जमिनीत पाय रुतवून उभा होता. भीतीने त्याची बोबडी वळायची वेळ आली होती. ते ते बघ, ते बघ, एक हात झाडांकडे करीत तो म्हणाला.
ते बघ वाटेत उभे आहेत, ते बघ मला अडवायला उभे आहेत. त्याचा तो घाबरा घुबरा चेहरा, ते लटलट करणारे शरीर, तो कापणारा आवाज, सरळ झाडांकडे झालेला हात, ती आसपासची शांतता, वाटेतली झाडांची रांग सूचकता कोणत्या मर्यादेपर्यंत जाऊ शकते कशाची कोणास ठाऊक. मलाही भीती वाटायला लागली होती. जरा रागाने त्याच्या हाताला हिसका देत मी ओरडलो, कोण बघ, कोणी नाही तिथे, चल, ते बघ ते आले. तो ओरडला आणि मोठ्याने किंचाळला. नकळत माझी त्याच्या हातावरची पकड सुटली. हात ओढून घेत किंचाळत किंचाळत तो झाडांच्या रांगेतून त्या पडक्या वाड्याकडे निघून गेला. माझेही सर्व शरीर या अनपेक्षित प्रकाराने कंप पावत होते. मलाही तिथे थांबायची अजिबात इच्छा नव्हती. घाईघाईने मी त्या झाडांच्या रांगेतून बाहेर काठावर आलो. मागे एकदाही वळून न पाहता ओढ्याचा उतार ओलांडून गावाच्या बाजूला आलो. गाडीचा ड्रायव्हर आणि तुकारामचा मित्र काठावरच जरा साशंक नजरेने माझ्या दिशेने पाहत होते. मी बोलायच्या मनस्थितीत नव्हतो. गाडीत बसताच त्यांना म्हणालो, चला. पण परत कारखान्यात येईपर्यंत त्या वेड्याचाच विचार मनात होता. केशवगढी या प्रकरणाचा दुसऱ्या भागाचे वाचन बघणार आहोत पुढील भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.